नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे पत्रकार निखिल वागळे यांनी घेतलं राहुरी येथील वकील दाम्पत्यांच्या खून प्रकरणात आमदार संग्राम जगताप यांचं नाव काही दिवसांपूर्वी निखिल वागळे ओरिजिनल या सोशल मीडिया अकाउंटवरून राहुरी येथील झालेल्या वकील दाम्पत्यांच्या हत्याकांडात आमदार संग्राम जगताप यांच्या टोळीचं नाव आहे असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं याबाबत राहुरी पोलीस ठाण्याच्या निरीक्षक यांना विचारणा केली असता त्यांनी माहिती दिली की या प्रकरणात असं काहीही घडलेलं नाही तपासा सुरू आहे व मुख्य सूत्रधार हा पोलिसांच्या ताब्यात आहे आहुयात काय म्हणाले पोलीस निरीक्षक ठेंग कर, नगर कर। रावरी दोन हा जो गुन्हा आहे हा दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडलेला असून त्याची दाखल तारीख सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या च्या रात्री दोन चाळीस दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तो दाखल आहे सदर गुन्ह्याचा प्राथमिक तपास आम्ही केलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला चार आरोपी अटक करण्यात आलेले होते जे स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने अटक करण्यात आलेली होती आणि पाचवा आरोपी कृष्ण भवन सुनील मोरे त्यास अटक करण्यात आलेली होती दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही जो तपास केलेला आहे त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील मुख्य आरोपी जो येतो किरण दत्तात्रय आहे तो किरण तपासात निष्पन्न झालेला आहे आणि सदर आरोपीने त्याच्या इतर चार साथीदारांच्या मदतीने या वकील दाम्पत्याचं अपहरण करून त्यांच्याकडे खंडणी मागून त्यांनी खंडणी न दिल्यामुळे त्यांचा खून केलेला आहे आणि त्या खून त्या मृतदेहांची विल्हेवाट उमरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत केलेली होती आणि पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी त्या मयत दाम्पत्याचं जे वाहन आहे ते कोर्टात लावलेलं होतं आणि ह्या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत जो एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही तपास केलेला होता नंतर वरिष्ठांच्या आदेशाने सदर गुन्ह्याचा तपास सी आय डीकडे वर्ग झाल्याने पुढील तपास सी आय डीचे डी वाय एस पी श्री वाजेसाहेब पुढील तपास करत आहे या आढावा हत्याकांडामध्ये अहमदनगरचे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत संग्राम जगताप तर ही संग्राम जगतापची टोळी असल्याचं ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी म्हटले दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान असं कुठेही काही निष्पन्न झालेलं नाही किरण उर्फ दत्तात्रय नानाबादू शिंग असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्या आरोपीवर यापूर्वीचे दहा अकरा गुन्हे आहेत त्याच्यामध्ये दोन तीनशे दोन चे गुन्हे त्याने केलेले आहेत तर आणि त्या मुख्य आरोपीने याच्यातील पीडित दाम्पत्य ज्या गावचं रहिवासी मानोरी गावचं त्याच्यातील शुभम संजित महाडिक याच्याशी संधान साधून पीडित दाम्पत्याला पाथर्डी येथे आपल्याला बेलसाठी जायचं आहे असं भासून त्यांना त्या ब्राह्मणी गावाच्या शिवारामध्ये तिथे नेलेलं आहे आणि तिथे अगोदर सुरुवातीला पुरुष वकील यांना नेलेलं होतं मिस्टर राणावा यांना नेलेलं होतं आणि ते खंडणी द्यायला तयार नसल्यामुळे यातील आरोपी शुभम संजित महाडिक याचा त्या महिला आरोप महिला वकील जे आहेत त्यांच्याशी परिचय असल्यामुळे त्यांना आपल्याला मोठ्या देवीला घ्यायला जायचं असं सांगण्यास भाग पाडून त्यांनाही तिथे घेऊन आलेले होते आणि मग त्या दोन्ही दाम्पत्यांना तिथे टॉर्चर करून त्रास देऊन नंतर त्यांच्या राहते त्या त्या घरी त्य नेऊन तिथे त्रास देऊन नंतर परत पुन्हा गाडीमध्ये त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या दोन्ही प्रेतांची विल्हेवाट येथील ही जी टोळी आहे तिचा संबंध आमदार जगताप टोळीशी आहे का नाही याच्यामध्ये टोळी प्रमुख हा किरण उप दत्तात्रय हाच आहे सध्या जोपर्यंत तपास केलेला आहे त्या तपासावर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा